हो हा घोनस आहे. चिरडला की कुकरच्या शिट्टीसारखा आवाज येतो. दिसाला का?
ते 7ला म्हणल्यावर 7लाच मला पाहिजे बरं का भाऊ.
हो हा घोनस आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज MaslaKhurd या ठिकाणी कोणाचं घर आहे? रफिक सय्यद यांच्या घरा साईडला बघू शकता ही असं पडलेलं आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो बघू शकता RussellViper भारतातील सर्वात विषारी जातीचा साप घोनस मित्रांनो त्या ठिकाणी आपण पकडण्यासाठी आलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा RussellViper तुम्हाला दिसत असेल, हा भारतातील सर्वात विषारी जातीचा साप आहे मित्रांनो. तर असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचले पाहिजेत, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे.
थांब 5 मिनिट थांब, बरं नाही आलो तुम्ही जाऊ.
एखादा पायपाचा तुकडा आहे का? कारण काय होतं माहिती का, त्या सापाची साईज लहान आहे, त्याच्या शिफ्टीला बघले डायरेक्ट हाताला येऊन चावायला बघते. तर मित्रांनो बघू शकता आपण त्याला <clears throat> rescue करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो हिवाळ्याच्या दिवसात जास्त निघणारा साप म्हणजे RussellViper. आणि मित्रांनो हे जी मीडियम साईज आहे, कारण यांचा आता हिवाळ्यामध्ये मीटिंग पिरियड चालू होतो. मित्रांनो बघू शकता याची साईज लहान असल्यामुळे आपल्याला तो हाताने पकडता येणार नाही, कारण तो हाताला चावण्याची दाट शक्यता असते मित्रांनो.
बघ रामाच्या जाऊन जा जा लवकर.
अरे कुठे गेला? मध्ये कुठे जाते? घर आहे का? मग जाऊ द्या, मध्ये पकड, थांबा राहू द्या, एक दोन तीन थांबा, जा जा सापडते, काय टेन्शन घेऊ नका. ती
नाही.
तर मित्रांनो बघू शकता, तर ह्याला पकडणं खूपच असं मुश्किल आहे आणि ह्याची लहान साईज असल्यामुळं मित्रांनो आपण त्याला असं जुगाड केला पकडण्यासाठी. पोता चांगला ना, एकदम असं स्पीडनं आतमध्ये गेलेला आहे. तर मित्रांनो ह्याला RussellViper म्हणतात, भारतातील सर्वात विषारी जातीचा साप. त्याला घोनस, मराठीमध्ये घोनस, आपल्या ग्रामीण भाषेत त्याला परड म्हणतात. स्टिकर तेवढी.
बघा.
तर मित्रांनो बघू शकता, त्याची साईज खूप लहान असल्यामुळे मित्रांनो अशा पद्धतीने पकडावा लागतो. तर याला दाखवा थोड्या याच्यामध्ये. थांबा, ए सरक सरक तुला सरक. तर मित्रांनो याची ओळख तुम्हाला सांगतो. अशी त्याच्यावर साखळी साखळी असते, गोल गोल काळे काळे ठिपके असतात मित्रांनो. आणि हा चिरडला की कुकरच्या शिट्टीसारखा आवाज येतो. याची ओळख तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्याच्यावर शंकरपाळीसारखे असे काळे काळे ठिपके असतात साखळीसारखे. आणि हा थंडीच्या दिवसामध्ये खूप निघतो, कारण यांचा मिलन पिरियड चालू असतो. आणि ह्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो. असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा भारतातील सर्वात विषारी साप आहे आणि ह्याचे दात खूप मोठे मोठे असतात मित्रांनो. आणि व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे मित्रांनो. हा विषारी जरी असला तरी पर्यावरणाचा एक हिस्सा आहे. फरोड आहे फरोड.
विषारी.
आता ती वर यायला बघते, 10 एक मिनिट. मित्रांनो त्याला आपण असं व्यवस्थित असं त्याला न त्रास देता पकडलेला आहे. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो, साप वाचला पाहिजे. आणि याला आपण जाऊन फॉरेस्टमध्ये जंगलामध्ये रिलीज करूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघू शकता, आत्ताच आपण हा MaslaKhurd येथे RussellViper पकडलेला मित्रांनो. तर आपण त्याला पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलो आहे. आणि मित्रांनो छोट्या साईजचा साप असल्यामुळे पकडण्यासाठी खूप टफ जात होता, कारण की तो असा पकडल्यानंतर हातावर बी येऊन अटॅक होऊ शकतो मित्रांनो. बघू शकता हा घोनस आपण पर्यावरणामध्ये रिलीज केलेला आहे मित्रांनो. त्याला मराठीमध्ये परड आणि फरोड म्हणतात. असा व्हिडिओ बघून मित्रांनो कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो असा व्हिडिओ बघून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका. हा एक विषारी साप आहे आणि हा पर्यावरणामध्ये रिलीज झालेला आहे, बघू शकता.